माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज गजानन महाराजचे प्रगट दिन, गजानन महाराजचे गाणे. गजानन बाबाची याद मला येते, याद मला येते तेव्हा माझी मती गुंग होते, याद मला येते तेव्हा मती गुंग होते. गजानन बाबाची मला याद येते, गजानन बाबाची याद मला येते, याद मला येते तेव्हा मती गुंग होते, याद मला येते तेव्हा मती गुंग होते. गजानन बाबाची वारी केली एक, गजानन बाबाची वारी केली एक, वारी केली एक तेव्हा केला मी अभिषेक, वारी केली तेव्हा एक केला अभिषेक. गजानन बाबाची वारी केली एक, वारी केली एक तेव्हा केला अभिषेक, वारी केली तेव्हा केला अभिषेक. गजानन बाबाची याद मला येते, याद मला येते तेव्हा मती गुंग होते, याद मला येते तेव्हा मती गुंग होते. गजानन बाबांच्या वाऱ्या केल्या दोन, गजानन बाबाच्या वाऱ्या केल्या दोन, वाऱ्या केल्या दोन तेव्हा लागले माझे ध्यान, वाऱ्या केल्या दोन तेव्हा लागले माझे ध्यान. गजानन बाबाच्या वाऱ्या केल्या दोन, गजानन बाबाच्या वाऱ्या केल्या दोन, वाऱ्या केल्या दोन तेव्हा लागले मला ध्यान, वाऱ्या केल्या दोन तेव्हा लागले ग ध्यान. गजानन बाबाची याद मला येते, गजानन बाबाची याद मला येते, याद मला येते तेव्हा मती गुंग होते, याद मला येते तेव्हा मती गुंग होते. गजानन बाबाच्या वाऱ्या केल्या तीन, गजानन बाबाच्या वाऱ्या केल्या तीन, वाऱ्या केल्या तीन तेव्हा होता प्रगट दिन, वाऱ्या केल्या तीन तेव्हा होता प्रगट दिन. गजानन बाबाच्या वाऱ्या केल्या तीन, गजानन बाबाच्या वाऱ्या केल्या तीन, वाऱ्या केल्या तीन तेव्हा होता प्रगट दिन, वाऱ्या केल्या तीन तेव्हा होता प्रगट दिन. गजानन बाबाची याद मला येते, गजानन बाबाची याद मला येते, याद मला येते तेव्हा मती गुंग होते, याद मला येते तेव्हा मती गुंग होते. गजानन बाबाच्या वाऱ्या केल्या चार, गजानन बाबाच्या वाऱ्या केल्या चार, वाऱ्या केल्या चार तेव्हा होता गुरुवार, वाऱ्या केल्या चार तेव्हा होता गुरुवार. गजानन बाबाच्या वाऱ्या केल्या चार, गजानन बाबाच्या वाऱ्या केल्या चार, वाऱ्या केल्या चार तेव्हा होता गुरुवार. वाऱ्या केल्या चार तेव्हा होता गुरुवार. गजानन बाबाची याद मला येते, गजानन बाबाची याद मला येते. याद मला येते तेव्हा मती गुंग होते, याद मला येते तेव्हा मती गुंग होते. गजानन बाबाच्या वाऱ्या केल्या पाच, गजानन बाबाच्या वाऱ्या केल्या पाच, वाऱ्या केल्या पाच तेव्हा दिला आशीर्वाद. वाऱ्या केल्या पाच तेव्हा दिला आशीर्वाद. गजानन बाबाच्या वाऱ्या केल्या पाच, गजानन बाबाच्या वाऱ्या केल्या पाच, वाऱ्या केल्या पाच तेव्हा होता दिला आशीर्वाद. वाऱ्या केल्या पाच तेव्हा दिला होता आशीर्वाद. गजानन बाबाची याद मला येते, गजानन बाबाची याद मला येते. याद मला येते तेव्हा मती गुंग होते, याद मला येते तेव्हा मती गुंग होते. गजानन बाबाची याद मला येते, याद मला येते तेव्हा मती गुंग होते. याद मला येते तेव्हा मती गुंग होते. याद मला येते तेव्हा मती गुंग होते. गणगणगणात भोते, गणगणगणात भोते, गणगणगणात भोते.